नमस्कार, आपण पाहत आहात KAYDA NEWS. कायदा न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. डॉक्टर श्वेता गजेंद्र रंदिल एम डी पदवीने सन्मानित. रा के शिंदे महाविद्यालयातील डॉक्टर गजेंद्र रंदिल यांची द्वितीय कन्या. दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस इनगोंदा तालुक्यातील परंडा येथील रहिवासी असलेले आणि शिक्षण महर्षी गुरुवर्य रा गे शिंदे महाविद्यालयातील वरिष्ठ प्राध्यापक डॉक्टर गजेंद्र रंदिल यांची द्वितीय कन्या कुमारी श्वेता गजेंद्र रंदिल हिने नुकतेच आरोग्य विद्यापीठ नाशिक अंतर्गत असलेले Lokmanya Tilak municipal general hospital, Sion, Mumbai येथे प्रथम क्रमांकाने एम डी संपादन केली आहे. कुमारी श्वेता गजेंद्र रंदिल हिने प्राथमिक शिक्षण रावसाहेब पाटील विद्यालय, परांडा येथे पूर्ण केले. माध्यमिक शिक्षण कल्याण सागर माध्यमिक विद्यालय, परांडा येथे आणि उच्च माध्यमिक शिक्षण दयानंद विज्ञान महाविद्यालय, लातूर येथे पूर्ण केले. तसेच एम बी बी एस हे वैशंपायन शासकीय मेडिकल कॉलेज, सोलापूर येथे पूर्ण केले. M D pathology Lokmanya Tilak municipal medical college आणि जनरल हॉस्पिटल, सायन, मुंबई येथे प्रथम श्रेणीमध्ये उत्तीर्ण होऊन यश संपादन केलं आहे. श्वेताचे वडील डॉक्टर गजेंद्र हे शिक्षण महर्षी गुरुवार रिपीट श्वेताचे वडील डॉक्टर गजेंद्र हे शिक्षण महर्षी रा गे शिंदे महाविद्यालयात मराठी विभागाचे प्राध्यापक तर आई गृहिणी असून मोठा भाऊ महेश गजेंद्र रंधील हा सहशिक्षक असून रयत शिक्षण संस्थेचे न्यू इंग्लिश स्कूल, टेंभुर्णी येथे तो कार्यरत आहे. छोटा भाऊ अक्षय याने इंजिनिअरिंगचे शिक्षण पूर्ण केले आहे. असा परिवार असून श्वेताने स्वतःच्या कष्टाने प्रामाणिकपणे अभ्यास करून समाजामध्ये एक आदर्श निर्माण केला आहे. तिच्या यशाबद्दल श्री भवानी शिक्षण प्रसारक मंडळ, धाराशिव या संस्थेचे सचिव संजय निंबाळकर, अध्यक्ष सुनील शिंदे, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुनील जाधव, उपप्राचार्य doctor Mahesh Kumar Mane, staff secretary doctor Shahaji Chandan Shive, प्रशासकीय अधिकारी भाऊसाहेब दिवाणे आणि कार्यालयीन अधीक्षक पद्मा शिंदे यांच्यासह महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी कौतुक करत तिचे अभिनंदन केले आहे. कायदा न्यूजसाठी प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड, परांडा.